हॅलो, मी भारती टॉप मराठी शिवण क्लासमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण साधं ब्लाऊज पीस आहे, साधं ब्लाऊज आपण आज स्टिचिंग पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग करणार आहोत. तो विज व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघा. तर बघा, मी एका वेळेस आठ ब्लाऊजची कटिंग केलेली होती, तर तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर त्याच्यातलाच हा एक ब्लाऊज पीस आहे, साधं ब्लाऊज. तर संपूर्ण आपण ह्या ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. तर चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण स्टिचिंगला सुरुवात करू. तर बघा, सगळ्यात अगोदर आता आपण बाही स्टिचिंग करू. तर बघा, इथून आता आपण सरळ उलटे एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि पाव इंच दुमपटून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथं मी पाव इंच दुमपटून टीप मारून घेत आहे. लगेचच दुसरी बाही घेतलेली आहे आणि पाव इंच दुमपटून बघा मी टीप मारून घेत आहे. तर ही साधं ब्लाऊज आहे. तर आता आपण साधं ब्लाऊज स्टिच करत आहोत. जर अस्तरचं ब्लाऊज असलं तर त्याच्यामध्ये आपल्याला तुरपाई करायची नसते. तर बघा, इथून मी बाहीची उंची आहे पूर्ण चार इंच. तर इथं मी चार इंच बाहीची उंची घेतली, अर्धा इंच शिलाई मार्जिन, साडेतीन इंचाची बाही आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन, चार इंचाची पूर्ण उंची. आणि आता आपण इथं जो आपण कट केलेला भाग आहे तो आपण इथं सव्वा इंचावर दुमपटून आपण शिलाई चार नंबरची शिलाई करून घेत आहोत. ही शिलाई झाल्याच्या नंतर आपण जेव्हा तुरपाई करतो तर ही शिलाई आपल्याला काढून घ्यायची असते. तर बघा, आता पूर्ण बाही आपल्याला एकदा चेक करून घ्यायची आहे. तर मी इथून पूर्ण चेक अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि साडेतीन इंचाची बाही आपली तयार झालेली आहे. तर बाही तयार करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला साईड पार्ट आणि कटोरी जोडून घ्यायचे आहे. तर आपण फ्रंट पार्टची आपण आता स्टिचिंग करत आहोत. तर बघा, आमोरासमोर दोनही पार्ट आपण घेतलेले आहे. तर फ्रं फ्रंट पार्टावर आपले अगदी उलटं साईडनं जोडून घ्यायचं आहे. तर बघा, मी उलटं साईड घेतलं आणि टीप मारून घेत आहे. त्याच्यानंतर दुसरं आपल्याला साईड पार्ट घ्यायचा आहे. तर बघा, मी दुसरं साईड पार्ट घेतलं आणि कटोरी जोडून घेत आहे. तर बघा, एकदम व्यवस्थित आपली कटोरी जोडून झालेली आहे. तर साईड पार्ट खाली, कटोरीवर, आणि बघा आपल्याला टीप लावून घ्यायची आहे. तर मी इथं टाप टीप लावून घेत आहे. आणि आता जो इथून आपण थोडा नोकनं आपल्याला प्रेस करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा झालेला भाग कट करून घ्यायचा आहे. कधी होतो एक्स्ट्रा, कधी नाही होत. तर आता डबल टिप लावून घ्यायचे आहे, कारण सिंगल अस्तरचं ब्लाऊज असलं तर सपोर्ट असते, आपण अस्तरला डबल टिप लावून घेतो आणि साधं जर ब्लाऊज असलं तर आपण त्याच्यावर डबल टिप लावून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण डबल टिप लावून घेतली. आता त्याच्यानंतर असं आपल्याला एकदा हुकपट्टी जी असते आपण तेवढा भाग अर्धा इंच सोडून घ्यायचा आहे. इथून लहान साईजचं ब्लाऊज आहे तर मी इथून सव्वा इंच घेत आहे आणि ब्लाऊजची टकची उंची अडीच पावणे तीन इंच आणि क्रॉसमध्ये शिलाई करून टिप मारून घ्यायची आहे.
आता ह्या पण कटोरीला आपण तसंच स्टिच करून घेणार आहोत. इथून सव्वा इंच आणि पूर्ण बघा रुंदीमध्ये सव्वा इंच, उंचीमध्ये अडीच इंच, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज आहे. तर मी उंची अडीच इंच घेतलेली आहे. तर बघा आता प्रॉपर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे, अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंग सहित. हा एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी एक्स्ट्रा भाग हा कट करून घेत आहे. दोनही दोनही जे आपण कटोरीला टक्स लावलेला आहे तो भाग आपण दुमपटू पण शकतो, नाहीतर कट पण करू शकतो. तुमच्या इच्छेवर, आपली जशी इच्छा असेल आपण तसं करू शकतो. तर बघा मी हा भाग कट करून घेतलेला आहे. तर प्रॉपर आपली कटोरी तयार झाली. आता त्याच्यानंतर आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायचा आहे. सरळ भाग खाली, उलट भाग उलट क्रॉसपट्टी आपली वर. तर बघा आपली क्रॉसपट्टीला कुठंही आपण जोड लावलेलं नाही आहे. आपली एकदम क्रॉसपट्टी आपण सरळ घेतलेली आहे, कुठंही जोड आलेला नाही आहे. तर बघू शकता आपली क्रॉसपट्टी. तर आता कटोरीचं उलट भाग वर आणि क्रॉसपट्टीचा सरळ भाग खाली असं मी जोडून घेत आहे. तर आपल्याला साधारणतः अर्धा इंचावर आपल्याला टीप लावून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर बघा आता आपण हा भाग रोल करत असं रोल करत घ्यायचा आहे. तर बघा मी असं रोल करत घेत आहे आणि त्याच्यावर आपल्याला जिथून आपली पहिली टीप आली आहे त्याच्यावरच आपल्याला दुसरी टीप लावून घेत आहे. साधारणतः अर्धा इंचावर मी दुसरी टीप लावून घेत आहे. जी अगोदर लावली त्याच टीपवरून आपल्याला दुसरी टीप घ्यायची आहे. तर बघा आता हा भाग मी रोल करत घेत आहे. त्याच्यानंतर आता दुसरी रोल केल्याच्या नंतर आपल्याला इथं टीप लावून घ्यायची आहे. आता जो भाग आपला अंदर फोल्ड झालेला होता तो आपण काढून घ्यायचा आहे असा. तर बघा मी पूर्ण भाग काढून घेतलेला आहे. अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित आपली क्रॉस पट्टी आपण जोडून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा भाग म्हणजे एक्स्ट्रा सारखा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा पण भाग आपण आता काढून घेऊ. तर बघा पूर्ण आपली प्रॉपर फिनिशिंग सहित क्रॉस पट्टी आपण जोडून घेतली. आता आपल्या क्रॉस पट्टीचा भाग एक्स्ट्रा झालेला आहे तो भाग आपण कट करून घेत आहोत. तर बघा अगदी आपण आमोरासमोर दोनही भाग घेतले आणि एकदा चेक करून घ्यायचे आहे. जो कमी जास्त झालेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथून आता आपण गळ्याला आकार देत आहोत. तर दोनही भाग आपल्याला सारखे करून इथून गळ्याला असा आकार द्यायचा आहे. तर बघा मी इथून समोरूनच कट करून घेत आहे. तर बघा समोरचाच जो कटोरीचा राऊंड आहे तोच भाग मी थोडा कट करून घेतलेला आहे. इथून पण तसाच कटोरीला राऊंड द्यायचा आहे, वरून नाही द्यायचा आहे, कारण जर वरून जर आपण गळ्याला आकार दिला तर शोल्डर उतरण्याचे चान्स असतात. तर मी कटोरीलाच राऊंड देत आहे.
तर बघा आता पूर्ण आपण कटोरी जोडून घेतली. तर बघा एकदा आपल्याला असं चेक करून घ्यायचं आहे, जो लहान मोठा भाग झालेला असेल तो आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, नाहीतर कट करून घ्यायचा आहे. तर आता आपण बॅक पार्ट घेतलेला आहे. तर बॅक पार्ट आपण आता टक्स लावून घेत आहोत. तर शोल्डरच्या मध्ये टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा मी शोल्डरच्या मध्ये घेतलेला आहे आणि टक्स लावून घेत आहे. तर साधारणतः साडेचार इंचावर मी टक्स लावून घेत आहे. अर्धा इंच आपलं कंबरपट्टी जोडतो त्याच्यामध्ये अर्धा इंच आणि चार इंचाचा स्टक आपला तयार होतो. तर बघा आता आपण इथं कंबरपट्टी जोडून घेत आहोत. तर रुंदीमध्ये मी दीड इंचाची घेतली आहे आणि उंचीमध्ये जेवढी आपली लांब असली तेवढी चालते. आता साधारण इथं पाव इंचावर मी टीप मारून घेत आहे. तर बघा आता पाव इंचावर मी टीप मारून घेतली आणि कंबरपट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपण इथून अर्धा इंच घेऊ शकतो, नाहीतर पाव इंच पण घेऊ शकतो. आणि इथं आपल्याला कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा मी इथं कंबरपट्टी जोडून घेत आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला दापटीप लावून घ्यायची आहे. अगदी आपण जे कंबरपट्टी जोडलेली आहे त्या कंबरपट्टीवर आपल्याला दापटीप लावून घ्यायची आहे. तर फिनिशिंग सहित आपली कंबरपट्टी अशी जोडली जाते. तर बघा कधी आपण दापटीप नाही लावली तर आपली बरोबर फिनिशिंग येत नाही. तर आपल्याला कधी पण दापटीप लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाच नंबर किंवा चार नंबरच्या शिलाईनं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जेव्हा आपण तुरपाई केली त्याच्यानंतर ही शिलाई आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा मी ह्या ब्लाऊजचा गळा चौकोन कट करून घेतलेला आहे. तर आता आपण शोल्डर जोडून घेत आहोत. अगदी व्यवस्थित आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं मी चेक करून घ्यायचं आहे आपले व्यवस्थित असं दोनही पार्ट आले का. तर साधारणतः मी अर्धा इंचावर आपण बाही जोडतो त्या ठिकाणून घेतलेला आहे आणि इकडं पाऊण इंच शोल्डर उतार जो आपला होतो तर आपल्याला या ठिकाणून पाऊण इंच आणि इकडे अर्धा इंच टिप लावून घेत आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेत आहोत. आता इथं आपण डबल टिप लावून घेत आहोत. तर बघा आता आपण डबल टिप लावून घेतली आणि मी पूर्ण गळ्यावर पायपिंग करून घेतलेली आहे, बघू शकता. तर पायपिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर पूर्ण ब्लाऊजवर मी पायपिंग करून घेतलेली आहे अगदी फिनिशिंग सहित, तर तुम्ही बघू शकता. आता आपण डायरेक्ट बाही जोडून घेणार आहोत. तर बाही जोडताना आपण सारखं एकदा कट करून घ्यायचा आहे शोल्डरचा भाग. तर आपण जो खोल भाग कट केलेला आहे तो भाग आपल्याला तर फ फ्रंट साईडनं जोडायचा असतो. तर बघा मी शोल्डर बाहीचा मध्ये घेतलं आणि शोल्डरवर जोडून घेत आहे.
बाहीचं मध्य घेतलं आणि शोल्डरवर जोडलं तर कुठेही कमी जास्त होत नाही. जर झालंच तर आपल्याला बाहीला जॉईन जोड द्यावा लागतो. तर बघा मी दोनही साईडनं मध्ये घेऊन बाहीचं बाही जोडून घेत आहे. आता आपण याच्यावर डबल टिप लावून घ्यायची आहे. तर बघा मी आता डबल टिप लावून घेत आहे. साधारणतः अर्धा इंचावर आपल्याला टिप लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपण पूर्ण बाई फिनिशिंग सहित एकदम व्यवस्थित अशी बाई जोडून घेतलेली आहे. कुठेही चुन्नट नाही आणि अगदी व्यवस्थित आपण बाई जोडून घेतलेली आहे. आता तशीच बाई आपल्याला दुसऱ्या साईडनं जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदा चेक करून घ्यायचे आहे, कारण आपण जेव्हा फिटिंग करतो तर कोणचा पार्ट आपलं कमी होते जास्त होते, तर आपल्याला एकदा चेक करून घ्यायचा आहे. आणि इथं पण आपण आता दुसरी बाई जोडत आहोत तर बाईचं मध्य आणि शोल्डरवर आपण जोडून घ्यायचे आहे आणि टीप लावून घ्यायचे आहे. तर बघा मी टीप लावून घेत आहे. आता बघा या साईडनं लावली, आता तोच भाग असा पलटी करून मी ह्या साईडनं पण टीप लावून घेत आहे. आता आपण डबल टीप लावून घेत आहोत. सिंगल टीप अस्तरचं साधं ब्लाऊज आहे तर आपल्याला डबल टीप लावून घ्यायची आहे. तर बघा मी इथं डबल टीप लावून घेत आहे. आणि आता आपण पूर्ण बाही जोडून घेतली, पूर्ण आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. आता फक्त आपली फिनिशिंग सॉरी फिटिंग करायची राहिलेली आहे. तर बघा आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. अगदी आपली व्यवस्थित असं ब्लाऊज फि फिनिशिंग त सहित तयार झालेलं आहे. तर आता आपण बघा कमरेचा भाग मन मोजून घेत आहोत. तर सव्वीसची कंबर आहे, तर इथं साडेसहा इंचावर मी मार्जिन करून घेत आहे. आणि बघा आता आपण फ्रंट पार्ट घेतलं असं एकदा असं बघू शकता तुम्ही, असं आपल्याला इथून म्हणजे कमरेचे चार भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर इथं चार भाग साडेसहा साडेसहा घेतलं चार भाग तर सव्वीस येतो. आणि आता आपण इथून सरळ साईड घ्यायचा आहे. तर बघा सरळ भाग घेतलेला आहे. आणि आता आपण जिथून आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे तिथून आपल्याला टीप लावून घ्यायची आहे. तर बघा मी इथून टीप लावून घेत आहे. इथं पाच इंच शिलाई मार्जिन दीड इंच, तर दीड इंचावर आणि एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेत आहे.
आता आपण सरळ साईडनं शिलाई करून घेतली, तोच भाग उलट आणि आता तोच भाग उलटा करून घेतलं आणि इथं दंडघेर आपलं मोजून घ्यायचं आहे. दंडघेरा इथं पाच इंच, तर मी इथं पाच इंचवर मार्जिन करत आहे आणि इथं डबल टीप लावून घेत आहे. आता इथून आपण म मुंडा आर्महोलचा भाग मोजून घ्यायचा आहे, साडेसहा इंच, सव्वा सहा इंच आणि छातीचा चौथा भाग आपला साडेसात इंच, सात इंच. जे पण आहे आपलं ब्लाऊजचं ते एकदा आपण फिटिंग करत आहोत तर चेक करून घ्यायचं आहे प्रॉपर असं आले का आलं का. तर बघा आता आपण इथून फिटिंग करत आहोत तर इथं आपण डबल टिप लावून घेत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई मार्जिन दोन तीन एक्स्ट्रा करून घ्यायचे आहे. तर बघा आता आपली एका साईडची फिटिंग झालेली आहे. तर बघा एकदम व्यवस्थित आपली फिन फिटिंगची टीप आलेली आहे, अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित आपलं एक साईड आपण फिटिंग करून घेतली. आता आपल्याला दुसऱ्या साईडनं पण तशीच फिटिंग करून घेत आहे. तर बाहीचं आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतली, तिथून आपल्याला सरळ साईडनं आपण टीप लावून घेत आहोत. तर बघू शकता सरळ साईडनं आपण टीप लावून घेत आहोत आणि कमरेचा भागाला पण आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतली, तिथून आपण टीप लावून घेत आहोत आणि एक्स्ट्राचा भाग हा मी कट करून घेत आहे. आता आपण उलट भाग करून घेत आहोत. तर बघा उलट भाग आणि इथून आता आपण जे कंबर मोजलेली आहे साडेसहा इंच, सव्वीसची कंबर आहे तर साडेसहा इंच चार भाग केले. तर आता इथं सात इंच, सव्वा सात इंच, मुंड्याचा भाग साडेसहा इंच, तर अगदी बरोबर आलेला आहे. आणि आता आपण दंडघेर आपण इथून मोजून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं दंडघेर पाच इंच आणि इथं बरोबर आलेला आहे. तर डबल टिप मी लावून घेत आहे, दोन तीन शिलाई मार्जिन आपण करून घेत आहे मी. तर बघा आता आपलं ब्लाऊज अगदी रेडी झालेला आहे, अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित बघू शकता, फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज तयार झालेला आहे. तर कसं वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.